हम शांति चाहते हैं, ये तो दुनिया ने देखा। अब दुनिया ये देखेगी कि हम शांति की रक्षा के लिए और अपनी शक्ति का भी प्रदर्शन कर सकते हैं। और इस लड़ाई को जीतने के लिए हमें प्रयास करना है। लड़ाई के परिणाम के बारे में भी मेरे मन में कोई संदेह नहीं है। हमारी विजय निश्चित है और हम विजयी होकर दिखाएंगे।
सव्वीस जुलै हा दिवस भारताच्या शौर्याचा, बलिदानाचा आणि अभिमानाचा. कारगिल युद्धात शहीद झालेल्या वीर जवानांच्या स्मरणार्थ संपूर्ण देशात साजरा होतोय कारगिल विजय दिवस. भारताने सव्वीस जुलै एकोणीसशे नव्याण्णवमध्ये कारगिल युद्धात पाकिस्तानवर विजय मिळवला होता. या युद्धात शहीद झालेल्या भारतीय जवानांना आदरांजली वाहण्यासाठी पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगरमध्ये शहीद स्मारकास पुष्पचक्र अर्पण करण्यात आले. राजगुरुनगर शहरात देशासाठी बलिदान दिलेल्या हुतात्मा भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांच्या स्मृतिशिल्पाला आणि वीर जवानांना अभिवादन करण्याचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्यासह तालुक्यातील माजी सैनिक, एन सी सी, पोलीस अकॅडमीचे विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी वंदे मातरमच्या घोषणा देण्यात आल्या. तसेच या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे भाग्य मिळाल्याबद्दलची भावना माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी व्यक्त केली. तर या कार्यक्रमाचे नियोजन शिवाजी मांदळी, अमित मोहिते यांनी केले होते.
युद्ध जिंकत असताना दोन्ही बाजूनी बंबारी होते, दोन्ही बाजूनी गोळीबार होतो. आपण जसे त्यांचे लोक मारतो त्याच्यामध्ये आमचेही लोक मारले गेले. त्या सगळ्यांचे प्रपंच उघड्यावर पडले. ज्यावेळेस सीमेवर जेव्हा माणूस लढतो त्यावेळेला प्रपंचाचा विचार करत नाही, मुलाबाळाचा विचार करत नाही, तो फक्त देशाचा विचार करतो. देशभक्ती ही फार महत्वाची आहे आणि अशा देशभक्तांना आम्ही वंदन केलं पाहिजे. म्हणून हा कारगिल दिवस आज आमच्या इथल्या सगळ्या जवानांनी, जवान पत्नीने आज या ठिकाणी साजरा केला आणि त्याला उपस्थित राहण्याचं भाग्य आम्हाला मिळालं. आम्ही स्वतःला धन्य समजतो. आपण केलेल्या त्यागाची समाज नेहमीच नोंद घेतो आणि म्हणूनच आपल्यामध्ये कुठेतरी प्रेरणा यावी याकरता प्रत्येक पक्षाचा माजी सैनिकांचा सेल असतो. तसाच खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सैनिक सेलच्या वतीनं या कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलं. वीरचक्र चढवली, ज्या वीरपत्नी आहेत त्यांचा गुणगौरव केला, सत्कार केला आणि याच्यामध्ये सहभागी होण्याकरता सगळ्या विचाराचे, सगळ्या पक्षाचे लोक या ठिकाणी हजर राहिले, कारण हा पक्षाचा कार्यक्रम नाही, हा कार्यक्रम आहे आपल्या जवानांच्या प्रती आदरभाव राखण्याचा. आणि म्हणूनच या आयोजनामध्ये शिवाजी मंदिरांनी सुद्धा फार मोठी मदत या ठिकाणी केलेली आहे. शिवाजी मंदिर असतील, गणेश ठिगळे असतील.